नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर शिक्षक पेन्शन योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची महत्त्वाची अपडेट आपण इथे बघूया. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, जुनी पेन्शन योजनेबाबत पुढील 3 महिन्यात निर्णय घेतला जाईल असे अजित पवारांचा शब्द. राज्यातील शासकीय आणि निमशासकीय काम करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेबाबत निर्णय पुढील 3 महिन्याच्या आत घेणार आहेत असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. विधानसभेत निमशासकीय व अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय मिळण्याबाबत तारांकित अजित पवार यांनी उत्तर दिले. यावेळी अजित पवारांनी हा शब्द दिला की जुन्या पेन्शन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय पुढील 3 महिन्याच्या आत घेणार आहोत. तर राज्यामध्ये निमशासकीय व अनुदानित संस्थांमध्ये काम करणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निघालेल्या जाहिरातीनुसार त्यानंतरच्या कालावधीत सेवेत रुजू झाले असल्यास त्यांनाही जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय पुढील 3 महिन्याच्या आत घेण्यात येईल अशी ग्वाही प्रश्नोत्तरांच्या तासात अजित पवार यांनी दिली आहे. जुन्या निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात काही राज्यांनी घेतलेल्या निर्णयासंदर्भातील माहिती देखील मागवण्यात आली आहे. सध्याचं सरकार अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाजूचं सरकार आहे, त्यामुळे त्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. त्यासंदर्भात योग्य पद्धतीचा न्याय दिला जाईल अशी माहितीही अजित पवार यांनी सभागृहात दिली आहे. तत्कालीन केंद्र सरकारने घेतला होता जुनी निवृत्ती वेतन योजना बंद करण्याचा निर्णय. तर देशाच्या राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून तत्कालीन केंद्र सरकारने जुनी निवृत्ती वेतन योजना बंद करून नवीन निवृत्ती वेतन योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतरच्या काळात विविध राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्ती वेतन योजनाच लागू करण्याची मागणी केली होती. याबाबत केंद्र सरकारने सकारात्मक आहे. राज्य शासनांनाही केंद्र सरकारकडे याबाबत माहिती मागितली आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीचा अभ्यास करून शिफारस करण्यासाठी राज्य सरकारने देखील निवृत्त सदन अधिकाऱ्यांची समिती नेमली आहे असेही अजित पवार यांनी सांगितले आहे. शासन मान्यता व अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्थांना 100% अनुदान दिलं जातं त्यास अनुदानित संस्था असे संबोधले जातात, असा निकाल उच्च न्यायालयानं 30 एप्रिल 2019 रोजी दिला आहे. सरकारच्या बाजूनं दिलेल्या या निर्णयास शिक्षक संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालय जो निर्णय देईल त्याची कार्यवाही राज्य शासनामार्फत करण्यात येईल असं आश्वासन अजित पवारांनी सभागृहात दिले आहे. तर बघूया येत्या दिवसांमध्ये काय होईल ते. तर सर्वोच्च न्यायालयाकडून काय आव्हान येईल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात.
तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी शिक्षक पेन्शन योजनेबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवीन Daily update तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.